बोला.
नमस्कार.
नमस्कार.
बैलाच नाव?
हे आता आम्ही तीन बैल आणलेले आहे. लखन आहे, छोटा लखन आहे आणि घरचं वासरू एक पांडू म्हणून.
हा. अच्छा, तुम्हाला आज संपूर्ण हिंदुस्थान किंवा महाराष्ट्र ओळखतो लखनच्या मुळे.
हो, खरे.
फॉर्च्युनरचा मानकरी तुमचा लखन. काय कुठली खरेदी लखनची?
आणि जालना जिल्ह्यातून घेतला होता, गजानन काळे म्हणून त्यांच्याकडून.
अच्छा, रक्कम सांगू शकतो बैलाची?
त्यावेळेस 12.5 लाख रुपये.
अच्छा, बैल पूर्वी सेकंदला पळायचा तुमचा.
हो.
अच्छा, आता कोणा ते आज पायरा बैलाचा?
दादा सरकारचं सर्ज आहे ना.
अच्छा, काय अपेक्षा आहे तुम्हाला बैला?
काय बैलांना सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या. प्रत्येक वेळेस नवीन नवीन अपेक्षा करणं मला कधी कधी योग्य नाही वाटत. आणि प्रत्येक मैदानात आल्याच्या नंतर एक प्रत्येकाचं एक असतं उद्देश येण्याचा, मला कुठं गुलाल लागावा पाहिजे.
म्हणजे आज अच्छा, गुलाल लागायला पाहिजे.
हो, हे अपेक्षा.
आज तुमचा बैल इतक्या मोठ्या मैदानात गेला श्रीनाथ केसरीमध्ये, कसं नियोजन आणि तुम्ही तिथं नियोजनात बादशाह कोणाला संबंध समजा की?
असं काही नसतं नियोजन, बादशाह वगैरे गाडी पळणारा कधी टॉपचं काही नसतं, बैल पळाले पाहिजे.
बैल पळाले पाहिजे.
काही नियोजन नसतं कुठलं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही एक नवीन मालक, म्हणजे नवीन गोष्ट बोलली पाहिजे, खरी ती गोष्ट की समजा बैल पळायला पाहिजे की सगळं साध्य होतं.
हा, एक नंबरच्या बैलाचं कोणी नियोजन करून त्याला नंबर घेईल ना.
हा हा.
म्हणजे बैल गट पास होत नाही, त्या नियोजनाची बादशाह त्याला त्यांचे नियोजन करा, नंबर घेऊन दाखवा.
<laughs> बैलाच आतापर्यंत बैलाच किती नंबर झाले?
असं काही नसतं, बैल पळाले सगळं. आम्ही काही मोजले नाही, पण जवळपास 125 नंबर शंकरपाटाचे बैलाचे झाले आणि 45च्या आसपास बैलांना एक नंबर केले तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये.
हा, तीन फेऱ्यात जे मैदान आहे त्याच्यात लखनना 45 नाव वेळ 45.
एक नंबर केले, वेळेस एक नंबर केला. हा.
लखनचं सगळ्यात मोठं बक्षीस कोणतं मैदानातलं?
किमतीच्या मानाने जर म्हटले तुम्ही तर मग फॉर्च्युनर जे गाडी होती ते आम्हाला सगळ्यात मोठं रकमेचं मैदान बक्षीस झालं ते.
हा
पण हिंदकेसरी मैदानाचे जे काही ट्रॉफी असते की तुम सर्टिफिकेट असतं, त्याच्यापेक्षा मोठं काही नाही.
हा हा हा.
त्याच्या हिंदकेसरी मैदानात जे टॉप एक नंबर केला.
ट्रॉफी आणि गुलाल, जे हिंदकेसरीचे गुलाल आहे तो सगळ्यात मोठा तुमच्यावरती समजा फॉर्च्युनर. अजून किती टू व्हीलर जिंकलेला आपलं बैल?
आता पण 16 टू व्हीलर जे गाड्याचे केले असेल लखनचे एकट्याने.
16 टू व्हीलर. आणि बैलाचं खाद्य काय काय?
बैल काय असं काही वेगळं काही खाद्य देत नाही आम्ही, चंदी दूध वगैरे खायला देतो.
नाही का? अच्छा, बैलाला गिरगाईचं दूध आहे म्हणते पेशंट तुम्ही बैला करता, गिरगाईचं तुमचं कोट आहे म्हणते.
हा. हा, दूध दूध आहेच ना.
बैल आज कोणत्या गटात पळणार?
अजून नक्की नाही.
नाही का?
नाही.
अच्छा, धन्यवाद दादा, तुम्ही shankarpat YouTube चॅनलला माहिती दिल्याबद्दल. shankarpat YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
चालेल, तुमचे विशेष आभार, तुम्ही आमची मुलाखत घेतली, त्याचे लायक समजले आम्हाला.